नमस्कार मंडळी, शिवकन्याचं चाललं पा झाडून काढणं आणि हा आमच्या घराचा दरवाजा आहे हो. ह्या पा, ही खालची जी, हा ह्या पा, तिनं फेकलं इकडं. एक, दोन, ही एक पायपुसणं, तीन आणि चार कपडे टाकेले इथं दरवाजात.
अहो, त्याला काय सांगता सोनूज पप्पा, त्याच्या बी घरी पाय पुसणे, आपल्याच घरी नवल बरी आहे का?
अरे मग काय तू असे धुडके न फडके टाकून ठेवणार आहे का दरवाजामध्ये? कोणी येतं जातं कसं वाटतं ते?
मला पाय पुसणेच नव्हते.
हा, तर हे खालताल्ला दरवाजा आहे. घरात कोणी आलं ना तर हे पहिले मला एक कपडे पाहूनच लाज वाटते. तर मग मी आज काय केलं, तिला नेलं भोकरदनला सोन्याच्या मम्मीला आणि हे आणलं, काय म्हणते त्याला, डोअर मॅट का?
दोन मॅट आणल्या, दोन पाय पुसणे आणले.
हा, आणि या बाकीटी बा इतको इतको. आता हे हिवाळा, हिवाळ्याच्या दिवसात काय होतं, पाणी गरम करून घेतं माणूस, तर गरम पाणी बसतं त्या बकेटीत आणि पुन्हा ते थंडन गरम कालवाला पाणी बकेटीच नाही राहत. मग एक बकेट आणली, तर तुम्हाला दाखवतो तिनं काय काय खरेदी केली आज.
आणू का?
हा, हे फक्त ही एक मॅट ठेव हो. हे धुडके फडके मला दिसले नाही पाहिजे बरं का शिवकन्या. हे इकडून एक दरवाजा आहे आपला. हा, तर ही जी बकेट दिसू राहील तुम्हाला, ही बकेट आणली आम्ही 100 रुपयात. एक प्लास्टिकची होती, ती किती रुपयाला सांगितली होती त्यांना?
150.
आणि फायबरची?
250.
250 रुपयाला बकेट सांगितली होती दुकानदारांना, नवी. हा, मग काय केलं मी, जिथं ते ड्रम कॅनी या अशा जुन्या बकेटी पेंटच्या भेटत्या, तिथून ही मोठी बकेट आणली 100 रुपयाची. ही नवीन घेतलेल्या बकेटपेक्षा बी मजबूत आहे.
हा.
आणि हे डोअर मॅट आणले, पाय पुसणे प्लास्टिकचे.
दोन. हा.
केवढ्या केवढ्याला पडले?
ते का 100 100 ला.
100-100 रुपयाला, एक खालताल्या दरवाजात, एक वारताल्या दरवाजात.
आणि आता हे पाय पुसणे आणले, खालचाल्या दरुजात एक वरताल्या दरुजात.
हा.
आता हे छान वाटन ना?
छान वाटते आता.
हा.
कसं आहे, आपली गरिबी आपल्याला माहीत, पण जाव.
घासण्या आणल्या. घासण्याच नव्हत्या पण तुम्हाला माहितीये का, मग इतकी गरिबी आहे, मी पडदा लावला तर त्याला करदुडा लावला होता त्या दिवाळीचा दिसतो का त्याला?
हा, दिसू राहिला लाल. हा हा हा
हा, तर आज हे आणलं त्याला, हे पा.
हा, काय म्हणते याला?
रिंग.
रिंग आणली.
हा.
केवढ्यात बसली?
हे का 20-20 रुपयाला दिली.
20 रुपयाला.
तुमच्याकडे केवढ्याला देत ते बी सांगा.
हा, हे काय आणलं तो?
आणि एक 40 रुपयाची फिनेलची बॉटल आणली. फिनेल टाकलं म्हणजे घरात सुगंधही सुगंध वास येतो.
अच्छा.
तरी सोनूच्या पप्पानं मला आता आता लस्सी पाजली नाही. मी म्हणलं त्याला मला लस्सी प्यायची म्हणून.
काय आहे, आता तू बिमार पडलेली परवडणार नाही आपल्याला, बरोबर आहे?
पण सोनूज पप्पा तसं काही नसतं. बया म्हणली की तिला एक लस्सी काय अर्धी हो पार्सल आणून एक घोट कवाय ना पाजायला पाहिजे.
उन्हाळ्यात प्यायचा पदार्थ आहे.
तुम्हाला मयाच नाही सोनूज पप्पा.
उन्हाळ्यात प्यायचा पदार्थ आहे शिवकन्या तो.
तर अशी खरेदी केली आज शिवकन्यानं. तुम्ही बी समजून सांगा तिला. घरगच ठेवते बरं टापटीप हे सगळं या पा.
मागचं घर दाखवा त्यांना मागचं.
हा, चाल.
चला मागच्या घरात. मी का अशी तशी आहे का? मला आवडत नाही घाण.
अशी तशी नाही तू, तुम्हालाच माहिती आहे कशी इथं.
या हे बघा माझं देवघर.
तर हे पहा, स्वच्छता वगैरे आहे. तुम्हाला माहित नसन, आमचं एकच खोली आहे आम्हाला. हे तुम्हाला इकडे दिसतंय ना, ही मोकळी जागा आहे. हा जो भाग आहे आमचा खुर्च्या टाकेल, हा हॉल आहे, हा बेडरूम आहे आणि थोडं इकडं आलं की
देवघर रूम आहे.
हे देवघर आहे इकडं. आणि
या माझ्या किचन मध्ये.
हे इकडं फ्रीज ठेवले, हे काही कपाट लावेले, आडुसा करेले, कारण घरात आता बाहेरचे लोक येत राहते, फॉलोअर वगैरे, तर हिला शिवकन्याला थोडा आडुसा केलेला आहे आपण. हे बघा, हे असे कपाट लावून हे तिचं किचन वाटा वगैरे.
किती निर्मळ आहे.
हा, निर्मळ आहे सगळं. तर असं आहे मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट करत.
आमची वन एका रूम मध्ये वन हॉल बेडरूम किचन. कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट मध्ये सांगा.
हा, सोनूच्या मम्मीला 1 BHK म्हणायचं आहे तिला, ती वन रूम किचन काहीतरी म्हणली ती. तरी आमच्या असेच व्हिडिओ राहते साधे भोळे. लाईक, कमेंट, शेअर करत जा, आठवणीनं लाईक करत जा.
आणि आम्हाला सपोर्ट ठेवा तुमचा.
हा, सपोर्ट राहू द्या. बिचारी शिवकन्या 4000 रुपये महिन्यानं जायची कामाला आहे ना ग, तर कसे बी 4-5 हजार रुपये निघले तिला युट्यूबच्या माध्यमातून तर बस झाले आपल्याला. काही तसे ते मोठे मोठे 8-10 मिनिटाचे व्हिडिओ बनवायला काही टॉपिक राहत नाही.
येत पण नाही मला ते, कारण की मला इतकं वेळ बोलताच येत नाही. मी शिकलेली नाही ना, तर मला कमीच बोलता येतं, मला बोलताच येत नाही मला जास्त.
हा, आणि मला माहिती आहे तुला किती बोलता येतं. हा, तर सपोर्ट राहू द्या. तिचे 2 महिने मिळून तर पगार यायचा तुला युट्यूबची, बरोबर आहे? 8000 येत असते पगार, $100 झाले की येते युट्यूबचे. तर 2 महिन्यातून बी आले तिला असे छोटे छोटे व्हिडिओ टाकून, तरी बी तिचे तिकडचे 4-4 हजार इकडे निघते.
आणि मला कमेंट करायचा, मला कमेंट वाचायला लय आवडतं.
हा, आणि आपण जे लॉंग व्हिडिओला युट्यूबला कमेंट येते ना, ते सगळ्या आपण वाचतो, उत्तर बी देतो. तर चला, बाय.
बाय.